नमस्कार. चला तर मग आज आपण एका अत्यंत शक्तिशाली मंत्राबद्दल जाणून घेऊया. तो म्हणजे श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र. असं म्हणतात की हा मंत्र जीवनातल्या कोणत्याही आव्हानावर मात करण्यासाठी एक खूप मोठं आध्यात्मिक साधन आहे. एक विचार करा, जी गोष्ट आपल्याला पूर्णपणे अशक्य वाटते ती जर अचानक शक्य झाली तर? हा एक साधा प्रश्न वाटेल, पण खरं तर हाच प्रश्न या मंत्राच्या मूळ शक्तीचं रहस्य उलगडतो. याच प्रश्नावर या मंत्राचा संपूर्ण सामर्थ्याचा पाया उभा आहे.
आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं ते या एका अद्भुत ओळीत, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही तारक मंत्रातली सगळ्यात शक्तिशाली आणि आश्वासक ओळ आहे, जी आपल्याला सांगते की स्वामींच्या कृपेने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होऊ शकतात.
तर मग हा मंत्र आहे तरी काय? हा आहे भयाविरुद्ध एक मंत्र. म्हणजे हा असा मंत्र आहे जो खास करून आपल्या मनाला प्रत्येक प्रकारच्या दुःखातून, संकटातून आणि भीतीतून बाहेर काढण्यासाठीच आहे.
तारक मंत्र या शब्दाचा अर्थच किती सुंदर आहे बघा. तारक म्हणजे काय, तर तारणारा, जो आपल्याला संकटातून, दुःखातून, अडचणींमधून पहिलीतिरी नेतो, आपल्याला तारतो, तोच तारक मंत्र. एक प्रकारे हा आपला आध्यात्मिक तारणहारच आहे.
बरं, पण हा मंत्र आला कुठून? याचा उगम काय आहे? तर याचं मूळ आहे अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटचे संत म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थ. चला त्यांच्याविषयी आणि या मंत्राच्या उगमाविषयी थोडं जाणून घेऊया.
हे आहेत श्री स्वामी समर्थ, अनेकांचे श्रद्धास्थान, एक अत्यंत पूजनीय असे आध्यात्मिक गुरु.
चला तर मग आता आपण प्रत्यक्ष त्या मंत्राकडे वळूया आणि त्याचा अर्थ उलगडून बघूया. या शब्दांमागची शक्ती जाणून घेऊया.
ऐका, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. किती थेट संवाद आहे हा आपल्या मनाशी. याचा संदेश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे की अरे मना, तू निशंक हो, म्हणजे कोणतीही शंका बाळगू नकोस, आणि निर्भय हो म्हणजे अजिबात भिवू नकोस. का? कारण प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामींची ती प्रचंड अतर्क शक्ती कायम आपल्या पाठीशी आहे आणि हीच शक्ती अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करून दाखवेल.
बरं, मंत्राचा अर्थ तर कळला, पण हा मंत्र म्हणायचा कसा, याचं पठण कसे करायचं? तर त्यासाठी एक खूप सोपी पद्धत आहे.
सगळ्यात आधी सकाळी लवकर स्नान करून शुद्ध व्हायचं. मग स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर किंवा फोटोसमोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा. त्यानंतर एक संकल्प करायचा की आपण रोज किती वेळा हा जप करणार आहोत, म्हणजे एकदा, 5 वेळा, 7 वेळा की 11 वेळा. मग मोठ्याने मंत्राचा जप करायचा. असं म्हणतात की मोठ्याने जप केल्याने घरात एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. आणि जप पूर्ण झाला की ते जे पाणी आहे ना, ते तीर्थ म्हणून प्यायचं आणि घरातल्या इतरांनाही द्यायचं.
आता या मंत्राचा प्रभाव अजून वाढवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर उत्तम. पहिलं म्हणजे स्वच्छता. नेहमी अंघोळ करूनच जप करावा. दुसरं म्हणजे सातत्य, म्हणजे रोजची वेळ आणि जागा शक्यतो एकच ठेवावी. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं एकाग्रता. जप करताना आपलं मन पूर्णपणे स्वामींवर केंद्रित असावं. आणि चौथं म्हणजे आपलं आचरण. दैनंदिन जीवनात आपण चांगली कर्म करावीत. हे चार स्तंभ आहेत जे या साधनेला आणखी प्रभावी बनवतात.
पण मला माहिती आहे, आजच्या धावपळीच्या आयुष्यात रोज एवढा वेळ काढणं प्रत्येकाला जमतंच असं नाही. मग काय करायचं? तर त्यावरही एक सोपा आणि तितकाच प्रभावी उपाय आहे. तो म्हणजे या मंत्राचं शक्तिशाली सार.
हो, खरंच. जर संपूर्ण जप करण्यासाठी वेळ नसेल तर काळजी करायचं कारण नाही, कारण या साधनेचा एक छोटा पण खूपच प्रभावी मार्ग उपलब्ध आहे.
आणि तो मार्ग म्हणजे ह्या दोन ओळी. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठी शिरे. हा आहे तारक मंत्राचा सार. असं म्हणतात की याचा 108 वेळा जप केल्यास संपूर्ण साधनेचं फळ मिळतं आणि हा जप खूप खूप प्रभावी मानला जातो.
तर फरक काय आहे दोन्हीमध्ये? बघा, जो संपूर्ण मंत्र आहे त्यात 5 कडवी आहेत, ज्यात स्वामींच्या शक्तीचं आणि संरक्षणाचं विस्तृत वर्णन आहे. आणि हा जो दोन ओळींचा सार आहे त्यात तोच मूळ संदेश अगदी नेमकेपणाने मांडलाय. त्यामुळे ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांच्यासाठी स्वामींशी अनुसंधान साधण्याचा, जोडले जाण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे.
आता आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर आलो आहोत, तो म्हणजे अटूट श्रद्धेची शक्ती. हा मंत्र इतका प्रभावी का आहे याचं खरं उत्तर निशंक या शब्दातच दडले.
मंत्राची सुरुवातच होते निशंक या शब्दाने. निशंक म्हणजे काय? तर शंकारहित, ज्यामध्ये संशयाला, शंकेला अजिबात जागा नाही, अशी अतूट, संपूर्ण श्रद्धेची अवस्था. आणि असं म्हणतात की हीच अवस्था या मंत्राची खरी शक्ती जागृत करण्याची गुरुकिल्ली आहे.
आणि म्हणूनच हा तारक मंत्र आपल्याला पुन्हा पुन्हा त्याच मूलभूत सत्याची आठवण करून देतो. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. जेव्हा मन शंकेपासून मुक्त होतं, म्हणजेच निशंक होतं, तेव्हा ते आपोआपच निर्भय होतं. आणि मला वाटतं हाच या संपूर्ण विवेचनाचा खरा सार आहे.